नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बाहेर छान पाऊस पडतोय, तर छान अशी गरमागरम भजी खावी, तर आमच्या अहोंना इच्छा झाली पातोळ्या खाण्याची. चला तर मग पातोळ्या करूयात. तर इथं मी एक ओलं खोबरं घेतलेलं आहे एक पाऊण वाटी आणि गूळ घेतलेला आहे एक पाव वाटी. गोड तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडी छान हे असं परतून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत आपण ते परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड, सुंठ पूड घालायची आहे आणि छान असं वाफ देऊन सारण आपलं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तांदळाची उकड कशी करायची ती पाहूयात. तर त्यामध्ये मी एक वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पा पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि तेल टाकलेलं आहे. त्यानंतर थोडं तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. त्यानंतर एक पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान पीठ शिजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते. त्यानंतर आपण ते पीठ परातीमध्ये घेऊन छान असं हाताला तेल लावून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या काही गुठळ्या असतील त्या निघून जातील. जसं आपण मोदक करतो उकडीचे, सेम त्याच पद्धतीची प्रोसेस आहे. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पीठ पुन्हा झाकून ठेवायचं. गरम असते तोवरच छान करता येतात. त्यानंतर तुम्ही लाटू शकता पाती किंवा तुम्ही हाताने सुद्धाही थापू शकता. तर त्यामध्ये केलेलं सारण भरायचं आहे आणि छान असं मी हे दुमडून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या ह्या पातोळ्या करून घेतलेल्या आहे. जर का तुम्ही ह्या पातोळ्यांमध्ये ज हळदीमध्ये जरी उकडवले ना तर उत्तमच लागतं आणि अगदी पौष्टिक म्हटलं तरी चालेल. तर मला इथे हळदीची पानं भेटलेली नाही, त्यामुळे मी असं साधीच उकडायची साधंच वाफवून घेते. तर एक एक करून मी इथं ठेवलेलं आहे आणि पाच ते सहा मिनटं मी याला वाफवून घेणार आहे. छान असं तकतकीत वरून झालं की मग आपण त्या पातोळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी या सगळ्या करून घेते. तर आता ह्या आपल्या पातोळ्या रेडी झालेल्या आहेत खाण्यासाठी. तर तुम्ही देखील नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.